मित्रांनो, रविवार म्हटला की लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांना आनंद होतो, कारण की त्या दिवशी शाळा, महाविद्यालय आणि अनेक सरकारी व खाजगी कार्यालयांना सुट्टी असते. अशा रविवारच्या सुट्टीसाठी प्रत्येक व्यक्तीचे नियोजन असते, जसे की कोणी उशिरा उठणार, कोणी बाहेरगावी जाणार, तर इतर अन्य नियोजन असू शकतात. परंतु आपणास माहिती आहे का रविवारी सुट्टी कधी, का व कोणामुळे लागू झाली? श्री नारायण मेघाजी लोखंडे हे भारतीय कामगार चळवळीचे एक अग्रगण्य नेते व समाजसुधारक होते. लोखंडे यांचे मूळ गाव पुणे जिल्ह्यातील कनेरसर हे होते. सुरुवातीस रेल्वे खात्यात कारकून म्हणून व पुढे पोस्ट खात्यात काही काळ नोकरी केल्यावर त्यांना मुंबई येथे एका कापड गिरणीत भांडारपालाची नोकरी मिळाली. तेथे त्यांना दहशतीच्या वातावरणात दिवसातून तेरा ते चौदा तास काम करीत असलेले गिरणी कामगार आढळले. त्यांना आठवड्याची सुट्टीही मिळत नसे. परिणामी लोखंडे यांनी नोकरी सोडून स्वतःस कामगार चळवळीस वाहून घेण्याचे ठरविले. अठराशे एक्क्याऐंशी साली इंग्रज सरकारला कारखाना कायद्यात सुधारणा करण्यास लोखंडे यांनी भाग पाडले. कामगारांना महिन्यातून चार भर पगारी रजाही मिळू लागल्या. अठराशे एक्क्याऐंशी साली सुरू झालेले आंदोलन दिवसेंदिवस वाढत गेले. दुसरा कामगार कायदा आयोग अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये नेमण्यात आला, परंतु या आयोगाद्वारे गिरणी कामगारांच्या कामाच्या स्थितीत फारसा फरक पडला नाही. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये मुंबई येथे लोखंडे यांनी पहिली मोठी कामगार परिषद भरवून कारखाना आयोगाकडे पाच हजार पाचशे कामगारांचे लेखी निवेदन पाठविले व त्यात अनेक मागण्यांचा समावेश करण्यात आला. लोखंडे यांनी अठराशे नव्वदमध्ये मुंबई गिरणी कामगार संघ म्हणजेच बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन नावाची भारतात पहिली कामगार संघटना स्थापित केली. एप्रिल अठराशे नव्वदमध्ये दहा हजार स्त्री पुरुष कामगारांची मोठी परिषद लोखंडेंनी मुंबईत भरविली. शेवटी दहा जून अठराशे नव्वद रोजी शासनाने कामगारांना दर रविवारी पगारी सुट्टी देण्याचा निर्णय जाहीर केला.
अठराशे एक्क्याण्णवमध्ये कामगार कायदा संमत करण्यात आला. त्यात लोखंडे यांच्या सूचनांचाही समावेश करण्यात आला. मित्रांनो, श्री लोखंडे यांच्यामुळेच त्या काळी कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळाली. दुपारी कामगारांना अर्धा तास सुट्टी मिळाली. कामाचे तास कमी करण्यात आले. कामगारांचे पगार दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत करण्यात आले. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.